की मला येणाऱ्या दोन तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो.
देवाभाऊंच्या बद्दल एक म्हणावं वाटतं की लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी देवाभाऊ, विकासाचे महामेरू देवाभाऊ आणि विदर्भाचे सुपुत्र देवाभाऊ, एक नाम कितने काम अशी कोहिनूर हिरा आहे. आणि हा कोहिनूर हिरा जेव्हा जेव्हा आपल्या चिखलीमध्ये येतो तेव्हा तेव्हा आपल्या चिखलीमध्ये कमळाचं फूल त्या ठिकाणी फुलतं. आज फडणवीस साहेबांची ही चिखलीमधली तिसरी चौथी सभा आहे माझ्या राजकीय जीवनाला मी प्रारंभ केला तेव्हापासूनचा. आज देवाभाऊंनी जो विकास निधी आपल्याला चिखली शहरासाठी दिला त्या विकास निधीचं आपण परिवर्तन हे चिखलीकरांच्या समोर त्या ठिकाणी आहे. विकानी आपल्या चिखलीची तहान भागवण्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची नळ योजना ही सँक्शन केलेली आहे. आज चिखलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे. येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये हे आपलं पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची जी आपली प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा त्या ठिकाणी संपणार आहे.
आपले चिखली नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, ज्येष्ठ नेते, अनुभवी नेते श्री पंडितराव देशमुख, श्री विजयराज शिंदे, सागर पुरोहित, सतीश भाऊ गुप्ता, विजयकुमार कोठारी, या रेणुका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त असलेले आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून चिखलीमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, वर्षानुवर्ष अगदी जनसंघाच्या काळापासनं चिखलीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य ज्यांनी केलं असे अतिशय ज्येष्ठ नेते, जवळपास दोनशे कोटी रुपयाची श्रीराम नागरी पतसंस्था अतिशय यशस्वीपणे चालवणारे आणि शाळा असो की सामाजिक कार्य असो सगळीकडे इतका मोठा पसारा असताना देखील जनसामान्यात वावरणारे असे आपले पंडितराव देशमुख हे मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलेलो नाही. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी, आरपीआय आमच्या मित्रपक्षांना हवं आहे. आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवं आहे की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल याची संपूर्ण ब्लूप्रिंट तयार आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये आपण जर बघितलं तर शहरांकडे आणि नागरीकरणाकडे पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या देशाचे आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये महाराष्ट्राची पन्नास टक्के जनता, सहा साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात, पण तेवढेच जवळपास सहा साडेसहा कोटी लोक लक्ष देणं देखील जरुरी आहे. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या शोधामध्ये गावातनं लोक आली. दुर्दैवाने शहरं मोठी होत होती, पण त्या शहरांचा विस्तार वाढत असताना त्या आलेल्या माणसाला घर मिळालं पाहिजे, त्याला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार मिळाला पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, कचऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे, भुयारी गटार योजना झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कधी विचारच झाला नाही आणि परिणाम असा झाला, शहरं मोठी होत गेली पण बकाल होत गेली. सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य, सगळीकडे नाल्यांचं साम्राज्य, घाण पाण्याचं साम्राज्य, त्या ठिकाणी आपलं नालीतलं वाहून जाणारं सांड.
या कार्यक्रमाच्या
की सर्वोच्च न्यायालय हे समजून घेतील की निवडणुका सुरू झालेल्या आहेत, सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे, दोन तारखेला मतदान आहे, त्यामुळे या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडण्याकरता जी काही विनंती आहे ती सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी मान्य करेल.
उपस्थिती दिली याबद्दल मी मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आजही बोलताना सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. इतकंच नाही तर जो काही जुना निर्णय आहे त्या निर्णयाचं मोठ्या बेंचने पुनरावलोकन केलं पाहिजे अशा प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मला आज तरी अशी अपेक्षा आहे की या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, पण अर्थातच शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाला घ्यायचा आहे, त्यामुळे त्या संदर्भात यापेक्षा जास्त आपण बोलू शकणार नाही.
सर, राज्य सरकारने यापूर्वी काय भूमिका घेतली होती आणि भविष्यात आता याबद्दल काय बदल होणार?
राज्य सरकारने प्रत्येक वेळी हीच भूमिका घेतलेली आहे की संपूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की उद्धवजींचं सरकार असताना त्या ठिकाणी त्यांनी तो निर्णय घेतला होता आणि ओबीसी आरक्षण बऱ्याच ठिकाणचं जवळपास संपलं होतं. ते आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाने आम्हाला ओबीसी आरक्षण दिलं. त्यानंतर मग आम्ही हे सांगितलं की ते पूर्ण मिळालं पाहिजे. त्या संदर्भात कोर्टाने काही टिप्पणी केली होती, त्याच्यावरच ह्या निवडणुका सुरू झाल्या. पण नंतर काही लोक पुन्हा कंटेम्प्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, यापूर्वी एक कोर्टाचं जजमेंट आहे कृष्णमूर्तीचं, त्याचा कुठेतरी भंग होतो आणि म्हणून ही केस सुरू झालेली.